मनपसंत किचन कॉर्नरमध्ये मी प्रमिला देशमुख आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण सुप्रियाताई यांच्या इझी कुकिंग विथ सुप्रियामधील हिवाळ्यातील पौष्टिक अशी संपूर्ण थाळी कशी बनवायची ते पाहूयात.
तर हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यात मिक्स कडधान्याची भाकरी म्हणजे मिसळाची भाकरी आणि मेथीची भाजी आणि वरण भात आणि अशा बाकीच्या वस्तू तर खायलाच हव्या आणि मेथीची भाजी ते खातोच. तर चला मग आता बनवूया आपण हिवाळ्यातील अशी स्पेशल थाळी. तर इथे मी पहिले वरण बनवते आहे, कारण वरण आपलं पटकन शिजायला हवं, त्यामुळे एक वाटी वरण म्हणजे एक वाटी डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. एका वाटी वरणामध्ये डाळीमध्ये मी एक वाटीच पाणी घातलेलं आहे. त्यानंतर थोडी हळद आणि त्यामध्ये घातलेला आहे थोडा हिंग. आणि हिंग मी कुकर लावतानाच घालते, वरून मी तडक्यात टाकत नाही, कारण मला तरी असं वाटते की तडक्यामध्ये हिंगाची टेस्ट एवढी काही खास येत नाही. त्यानंतर इथे पहा आता बनवायची आहे मेथीची भाजी. आणि मेथीच्या भाजीसाठी मी मेथी स्वच्छ धुवून कापून आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे मेथी भाजी करून घ्यायची आहे आणि त्यासाठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये जिरं आणि मोहरी घालून छान तडतडली की मग टाकायचा यामध्ये बारीक चिरलेला कांदा, एक अख्खा कांदा टाकायचा आहे. आणि कांदा थोडा परतवला की मग टाकायचा आहे लसण. ज्या लसणाच्या आठ दहा पाकळ्या मी छान अशा ठेचून घेतलेल्या होत्या, आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. ठेचलेला लसणाच्या टेस्ट वेगळीच लागते आणि पेस्ट असली की त्याची टेस्ट वेगळीच लागते. त्याला पण छान परतवून घेतलेला आहे. त्यानंतर इथे टाकलेले आहे मी तीन ते चार अशा बारीक हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहे बारीक. आणि त्यानंतर हळद टाकून छान असं परतवून घ्यायचं आहे पुन्हा. आता टाकायची आहे आपण चिरून जी ठेवलेली होती मेथी, ती ॲड करायची आहे आणि छान अशी मिक्स करून घ्यायची आहे या प्र पद्धतीने. आणि मिक्स करून झाली की मग झाकण ठेवून याला वाफेवर शिजू द्यायची आहे. पाणी टाकायचं नाही आहे, कारण ऑलरेडी यामध्ये आपण पाण्याने धुतली आहे, त्यामुळे मॉइश्चर आहे. आणि जर तुम्हाला साधं तुम्ही ताट ठेवून वरती पाणी ठेवून असं पण वाफ घेऊ शकता. आणि पहिले थोडंसं मीठ टाकायचं आणि त्यानंतर झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटात ही भाजी लवकर शिजून जाते. अशा पद्धतीने इथे मी झाकण ठेवते आणि भाजी शिजू देते. तोपर्यंत आपल्याला करायची आहे मिक्स जे पीठ असतं आपल्या ज्वारीचं, बाजरीचं, त्यानंतर ज्वारी, बाजरी बाजरी त्यानंतर चणे आणि मोठ, मूग आणि उडीद असं सगळे जे कडधान्य असतात ते मिक्स करून मी हिवाळ्यामध्ये असं पीठ दळून आणते आणि त्याची आपण भाकरी बनवायची आहे. तर ते दोन ते तीन वाटी मी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये टाकलेलं आहे मीठ आणि छान असं घट्टसर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आणि इथे बघा छान असं घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. आणि आता आपल्याला याला बाजूला ठेवायचं आहे, एक थोडंसं मुरू द्यायचं आहे. तोपर्यंत इथे भाजी पहा खूप छान असा सुगंध येत होता भाजीचा आणि छान अशी इथे भाजी पण रेडी आहे. त्यानंतर इथे तोपर्यंत आपलं जे वरण आहे ते पण शिजून रेडी आहे. तर याला आता पातळ करून घेऊया. थोडं याला रळीनी छान असं घोटून घ्यायचं आहे, जेणेकरून पूर्ण जी डाळ आहे ती एकजीव होऊन जाईल. त्यानंतर त्यामध्ये मीठ आणि पाणी घालून छान त्याला उकळी येऊ द्यायचं आहे. तर वरणाला उकळी आलेली आहे आणि आता बनवून घ्यायचा आहे थोडासा शिरा. आणि हो, आज गुरुवार असल्यामुळे मी थोडासा गोड काहीतरी बनवत असते, त्यामुळे गुरुवाराचा हा बेत आहे आणि आज बनवणार आहे शिरा. तर शिऱ्यासाठी मी रवा आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर इथे छान असं आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. भरपूर तुपातला शिरा मला खूप आवडतो आणि टेस्टी पण लागतो. तर इथे पहा छान असं तूप टाकून घेते मी भरपूर असं. आणि तिकडे मी भात पण लावलेला होता कुकरमध्ये वरण झाल्यावर. आणि छान असं तूप तापलं आहे की मग त्याच्यात टाकायचं आपल्याला रवा. एक वाटी रवा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर रवा असा छानपैकी परतवून घ्यायचा आणि थोडासा लालसर व्हायला लागला की मग त्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला गव्हाचं पीठ. आणि त्यानंतर छान हे दोन्ही गव्हाचं पीठ आणि रवा एकत्रित करून लालसर असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
आणि एक वाटी इथे मी साखर घेतलेली आहे आणि साखर टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेमुळे कसं होतं, थोडं त्याचं पाणी सुटतं साखरेचं. छान असं मिक्स करून घेतलं की आणि त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे पाणी. पाणी पण मी एक ते दीड वाटीच टाकणार आहे आणि तुम्ही पाण्याच्या ऐवजी दूध टाकलं तरीही चालतं. मला नाही आवडत शिऱ्यामध्ये दूध, त्यामुळे मी नाही घालत. किंवा तुम्ही थोडा पाणी आणि थोडं दूध असं जरी घातलं तरीही चालेल. तर आता इथे मी एक ते दीड वाटी पाणी टाकून छान मिक्स केलेलं आहे आणि एक तीन ते चार मिनिट वाफ काढून घ्यायची आहे. आणि तीन ते चार मिनिट झाल्यावर इथे पहा शिरा एकदम रेडी आहे. यामध्ये टाकायची आहे वेलची पूड आणि थोडे ड्रायफ्रूट्स. आणि इथे बघा शिरा एकदम रेडी आहे. खूप सुंदर असा सुगंध सुटलेला होता शिऱ्याचा. तर चला आता आपलं राहिलेले आहे मिक्स म्हणजे मिसळाच्या भाकरी, तर त्या पण मी बनवून घेते. आणि बनवायची पद्धत थोडी वेगळी आहे, ते आपल्याला गॅसवर भाजायच्या नाही आहे. तर पहा इथे मी छान पीठ आपलं गोळा करून घेतलेला आहे पिठाचा आणि कणिक घेतलेली आहे किंवा तुम्ही पीठ पण घेऊ शकता. आणि त्या पिठानेच आपल्याला छान अशा भा लाटून घ्यायची आहे भाकरी आणि दोन्हीकडेने छान असं भाजून घ्यायचं आहे. आणि भाजली दोन्हीकडेने भाजली की मग टाकायचं आहे त्यावर छान असं तेल आणि तेल टाकून पुन्हा एकदा आपल्याला ही भाजून घ्यायची आहे पराठ्याप्रमाणे. या पद्धतीने ही जर मिक्स याची भाकरी जर तुम्ही केली तर खूप टेस्टी लागते, नक्की ट्राय करा. नेहमी भाजलेल्या भाकरी तर खातोच, पण जी मेथीची भाजी असते हिवाळ्यात जी स्पेशली खातो आणि खायला हवी कारण ती पौष्टिक असते, त्यासोबत या मिसळाच्या भाकरी नक्की ट्राय करा. तर पूर्ण थाळी आपली इथे रेडी आहे. वरण आहे, त्यानंतर इथे मी भात ठेवलेला आहे, त्यानंतर आपली मेथीची भाजी आहे, त्यानंतर शिरा आणि मिसळाच्या भाकरी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.